खूप धमाल केलेली आहे, मजा आलेली आहे, खूप प्रसन्न वाटतो देवी आपली घरासमोरून जाते तेव्हा. तुम्ही पण कधीतरी अनुभव एक्सपिरियन्स. नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुम्हा सर्वांचा नवीन एका व्लॉगमध्ये. तर मित्रांनो आता आलेलो आहे नागोठण्याला. तसं काल होतो खारला, ते हनुमान जन्मोत्सवाचा तुम्ही पूर्ण vlog बघितला असेल, नसेल बघितला तर तो बघा, पालखी वगैरे सगळा. तर आज आहे आमच्या जोगेश्वरी मातेची पालखी आणि आता घरी आलेलो आहे. आई जेवणाची तयारी करत आहे. तर जेवणाला मटण आहे आणि हा आमचा सांग बोल.
हा मटण आमचे हा मटण आमचे देवीचा माना जोगेश्वरीचा मानाचा मटण.
हम्म. तर तो सगळ्यांच्या घरी वाटे जातात, सकाळीच पोचतात, तर सकाळीच आले ते. तर आता जेवण बनवत आहे, जस्ट घरी आलेलो आहे. आणि आज सगळं काय पालखीच्या निमित्त काय काय होणार आहे ते तुम्हाला ह्या ब्लॉगमध्ये बघायला भेटणारच आहे. स्वप्नाली पत्रिका घेऊन बसलेली आहे, कोणाच्या लग्नाची पत्रिका बघते काय माहिती. बोला काय बोलता,
काय नाही.
काय बोलते साई?
नाही, स्वप्नाली कुठे गेली?
ही बघ इकडे आहे, इकडे तिकडे ब्लॉग करते, तिकडे इकडे येऊन लपली परत, काय माहिती का लपली.
ते हे मीठ बीठ तो अजून हे आहे ना, बटाटा शिजायचा आहे, ते फक्त मच्छी आहे.
तर जेवायला आज मच्छी आहे, चिकन आहे, सगळे येणार आहेत जेवायला, पालखीनिमित्त सगळे येतात, तर पाहुणे वगैरे येणार आहेत. तर मित्रांनो मगाशी स्वप्नाली बोलत होती की हे मानाचा कशाला सांगतोस, म्हणजे मटणाचा माना असतो ते. ॲक्च्युली ते कमेंटमध्ये लोक बोलतील मा मटणाचा वगैरे देवीला कसं चालतो असं तसं. ॲक्च्युली ते पहिलेपासून प्रथा चालत आली. आता एकविरा माऊलीला पण कोंबडा वगैरे चढवतात, तर ती प्रथा कंटिन्यू चालत राहील, पहिलेपासून चालत आली ती. आता ह्याच्या पाठीमागे तुम्ही काही कमेंट करू नका. सो चला आता निघतोय पालखी. मगाशीच ॲक्च्युली दहा वाजताच पालखी देवळातनं निघते. तर आता बघतो कुठं आले. आपल्याकडे उद्या येईल सकाळी पहाटे सात वाजता, सहा वाजता आपले एम जी चौकामध्ये, आणि तिकडनं सगळं पालखी येईल. आणि मग गावामध्ये सगळीकडे इकडे समोर आता तुम्हाला मोकला मोकला दिसतो, इकडे सगळे रांगोळी वगैरे काढतील सगळे रात्री. मग ॲक्च्युली मजा सगळी रात्रीच आहे. तर आता काय आपल्या घरामध्ये थोडा काय होईल गमतीशीर भाग तुम्हाला समजेल ब्लॉगमध्ये. सकाळी येते सात वाजता, पाया पडून जातो.
तर मित्रांनो आईसाठी गेलेलो पनीर आणायला आणि तिकडे ग्रामपंचायतीच्या पालखी होती, सो दर्शन सुद्धा झाला. आणि आता हे बघा हे चाललंय मच्छीची तयारी. कुठली आहे मच्छी? सकला आणलेला आहे, तर सकला फ्राय, चिकन आहे, मटन सुक्का आहे, खूप काय आहे. इकडे बघा सोलकढीची तयारी चाललेली आहे.
मग आज रोहित आणि सपनाली आली ना, आणि कोण येणार आहे?
आता पाहुणे सगळे पालखीनिमित्त नवस वगैरे केला होता, ते सगळे येणार आहेत. सो आता ही सोलकढी करते. बाय the way आईची सोलकढी खूप छान लागते, बनवलेली आहे सोलकढी तयार आहे. आणि आता वड्यांचं पीठ पण कालवलं आहे. आणि इकडे स्वप्नाली मच्छी तळते, मस्त क्रिस्पी क्रिस्पी झालेली आहे.
इथे सगळे गावठी कडधान्य भेटतात.
सो आता आम्ही आलोत पालीला. प्राचीताई आले पालखीसाठी आणि पालखीसाठी आले तर थोडा आमच्याकडे वेळ आहे, पालखी सकाळी उद्या. तर आता आलो ते कडधान्य घ्यायला सगळे गावठी, बघू शकता सगळे आमच्या इथले बाय the way पालीलाच येतात घ्यायला. सो आता इथे घेऊन ठेवतायत. आणि ती बघा तिकडे प्रिन्सी आणि स्वप्नाली तिकडे बसले. <laughs>
नको, तुला कोला पडेल.
या.
वेदांतीला दोन.
सो मित्रांनो आता निघालेलो आहोत, सगळा घेतलेलं आहे कडधान्य आणि फुल पाऊस सुटलेला आहे. तुम्ही बघू शकता इकडं पूर्ण ढगाळ वातावरण झालेलं आहे. अचानक पावसाचं वातावरण झालेलं आहे. पावसात पाऊस नको येऊ दे पालखीच्या टायमाला, <laughs> नाचायला भेटणार नाही तरी नाचतील. असले हवा सुटले बघ फुल हवा
खूपच जास्त आहे. आपण गाडीत आहोत म्हणून समजत नाही.
आता आपल्या इकडं नसं कुठे तर बरी आहे, कपडे.
पलापल झालेली आहे. सगळे गाड्या काढतायत, दुकानं उठवतायत, सगळा पलापल झालेली आहे. खूप वारा सुटलेला आहे आणि पूर्ण ढगाळ वातावरण झालेलं आहे. मित्रांनो आता आम्ही आलो कोलीवाड्यामध्ये. इकडे पालखी आहे आणि इकडे खूप खूप वेळ पालखी इथं नाचते. सो आता इथे आम्ही बघायला आलो फक्त सगळे. ऍक्च्युली हा अचानक प्लॅन झालेला आहे, मी काय येणार नव्हतो, झोप आली होती खूप. पण आपल्याकडे आता पालखी I think नऊ दहा वाजता येईल, कारण की इकडे खूप नाचवत आहेत पालखीला. सो आता आम्ही इथे कोलीवाड्यामध्ये पालखी बघायला आलो. तुम्हाला नमस्कार मित्रांनो, आता सकाळचे वाजलेत नऊ आणि पालखी येते आता खूप उशीर झाला. ॲक्च्युली ह्या टायमाला इथून पालखी जाते, म्हणजे रात्री पालखी खूप नाचवलेली आहे सगळ्यांनी. तर आमच्या इथे पालखी पाच साडेपाचपर्यंत येते चौकामध्ये, तर आत्ता चौकात आलेली आहे, म्हणजे आता इथून जायला साडे अकरा बारा वाजणार आहेत. तो सगळी तयारी चालू झाली आहे, बाहेर सगळे आता रांगोळ्या काढतायत, तुम्हाला दाखवतो थोड्याच वेळात. तर नाश्ता करून घेतो आधी. आणि बघा इकडे सगळी तयारी चालू आहे, ओटीची तयारी देवीच्या. आणि दुसरी गोष्ट म्हणजे ह्यांची सुद्धा तयारी झालेली आहे, कधीपासूनच तयारी होऊन बसलेले आहेत, कारण की पालखी सकाळी येते आणि अजून आलेली नाही.
पण हिला जायचं आहे पाचवीला,
प्राची जायला जायचं आता कसली जाते आता दुपारनंतर.
तर दुपारनंतरच जाईल. आणि ही खाणार.
<laughs> चला चल, सुमित आलेला आहे, चला. स्वप्नालीची इथली दुसरी पालखी आहे. लास्ट लास्ट टाइम सकाळ सकाळ पहाटे पहाटे उठून सगळा केला होता.
पहाटे सात वाजता आले.
हम्म आता खूप वेळ झालेला आहे.
मागच्या वर्षी पहाटे आले होते पालखी.
आणि आज बाय the way matching नाही घातलं स्वप्नालीने, थोडा थोडा होतोय ना.
तुला कुर्ता जास्त.
<laughs> तर चला जास्त घ्यायला लागतील. सो आता चौकात जाऊया, पालखी आलेली आहे चौकामध्ये. आणि हे बघा सगळ्या रांगोळ्या कशा काढलेल्या आहेत सगळ्यांनी.
आल्या ग बाया आल्या माझ्या अंगणी खेळल्या, हे आल्या ग बाया आल्या माझ्या अंगणी खेळल्या, मान पुरवलाय बायांचा तरी कशावरी थांबल्या, मान पुरवलाय बायांचा तरी कशावरी थांबल्या, बाया.
हे जा चालू चालू पण केलीस नाचायला. सो बघू शकता तुम्ही सगळीकडे गावामध्ये सगळ्यांच्या घरासमोर रांगोळ्या काढलेल्या आहेत आणि नाचायला सुरुवात सुद्धा केलेली आहे.
भारत का बच्चा बच्चा.
आल्या ग बाया आल्या माझ्या अंगणी खेळल्या, हे आल्या ग बाया आल्या माझ्या अंगणी खेळल्या. मान पुरवलाय बायांचा तरी कशावरी थांबल्या, मान पुरवलाय बायांचा तरी कशावरी थांबल्या. बायांनो का ग तुम्ही रुसल्या ग, बायांनो का ग तुम्ही रुसल्या. ये सोनियाचे नांदन माझ्या बाया झायल्या गार ग, बाया झायल्या गार ना मागतान सोनियाचा हार ग. आय माऊलीचा माझ्या मोठे बायांचा. आल्या ग बाया आल्या माझ्या अंगणी नाचल्या, हे आल्या ग बाया आल्या माझ्या अंगणी नाचल्या. मान पुरवलाय बायांचा तरी कशावरी थांबल्या, मान पुरवलाय बायांचा तरी कशावरी थांबल्या. बायांनो का ग तुम्ही रुसल्या ग, बायांनो का ग तुम्ही रुसल्या.
D J D J Karan Karan Karan.
हे आहे अजून काय पाहिजे बायांना मान?
मोटार मागतान बा फिरायला मोटार.
ये मोटारीचे नांदन माझ्या बाया झायल्या गार ग, बाया झायल्या गार ना मागतान फिराला मोटार कार ग.
कारल्याला येतय ग आई तुझे डोंगराला येतय ग, कारल्याला येतय ग आई तुझे डोंगराला येतय ग. नवस बोलीला आई तुझा ग, नवस बोलीला आई तुझा ग, येते तुझे भेटीला ग आई येते तुझे भेटीला, येते तुझे भेटीला, येते तुझे भेटीला.
या कोलीवाड्याची शान आई तुझं देऊल.
या कोलीवाड्याची शान आई तुझं देऊल, आमचे कोली लोकांचा मान आई तुझं देऊल, आमचे कोली लोकांचा मान आई तुझं देऊल.
या कोलीवाड्याची शान आई तुझं देऊल.
या कोलीवाड्याची शान आई तुझं देऊल, आमचे कोली लोकांचा मान आई तुझं देऊल, आमचे कोली लोकांचा मान आई तुझं देऊल.
या कोलीवाड्याची शान आई तुझं देऊल. या कोलीवाड्याची शान आई तुझं देऊल.
समिंदराची देवी तू समिंदरातून आली, भक्तगणांचा उद्धार कराया देवी निघाली. हा समिंदराची देवी तू समिंदरातून आली, भक्तगणांचा उद्धार कराया देवी निघाली.
ठेवलं जीवदानीचं नाव आई तुझं देऊल. ठेवलं जीवदानीचं नाव आई तुझं देऊल.
ठेवलं जीवदानी देवीचं नाव आई तुझं देऊल, आमचे कोली लोकांचा मान आई तुझं देऊल, आमचे कोली लोकांचा मान आई तुझं देऊल.
आल्या ग बाया आल्या माझ्या अंगणी खेळल्या, हे आल्या ग बाया आल्या माझ्या अंगणी खेळल्या. मान पुरवलाय बायांचा तरी कशावरी थांबल्या, मान पुरवलाय बायांचा तरी कशावरी थांबल्या. बाया जो खाल तुम्ही रुसल्या ग बायांनो, का ग तुम्ही रुसल्या? हे आहे काय पाहिजे बायांना मान?
सोन्याचा हार मागतान सोन्याचा हार.
ये सोनियाचे नांदन माझ्या बाया झायल्या गार ग, बाया झायल्या गार ना मागतान सोनियाचा हार ग. आई माऊलीचा, माझ्या मोठे बायांचा.
आले भक्तजनांचा उद्धार कराया देवी निघाले.
ठेवलं जीवदानीत नाव आई तुझं देऊल, ठेवलं जीवदानीत नाव आई तुझं देऊल.
ठेवलं जीवदानी देवीचं नाव आई तुझं देऊल. आमचे कोली लोकांचा मान आई तुझं देऊल. आमचे कोली लोकांचा मान आई तुझं देऊल.
या कोलीवाड्याची शान आई तुझं देऊल.
सुमिताचा मान आहे हो मान.
ए दाम टाक. हा,
दरवर्षीच्या सुमिताचा मान.
दरवर्षीप्रमाणे सुमित, चला. हा, जोरात जोरात जोरात.
या कोलीवाड्याची शान आई तुझं देऊल.
सो मित्रांनो, अशा प्रकारे पालखी झालेली आहे, म्हणजे घराजवळ गेलेली आहे पुढे. आता तिला देवळात पोचायला अजून दोन दिवस लागतील. ऑलरेडी खूप लेट झालेला आहे, आवाजसुद्धा बसलेला आहे. खूप धमाल केलेली आहे, मजा आलेली आहे, खूप प्रसन्न वाटतो. अं, देवी आपली घरासमोरून जाते तेव्हा खूप छान वाटतो खूप. तुम्ही पण कधीतरी अनुभवा एक्सपिरियन्स. या वर्षी जर असाल तर या जर पुढच्या वर्षी nagothane येता आला हनुमान जयंतीच्या दुसऱ्या दिवशी खूप छान वाटतो. सगळ्या सगळीकडे जेव्हा जाते वेगवेगळ्या प्रकारे वेगवेगळ्या प्रकारे उत्साह साजरा करतात देवीचा. सो I hope तुम्हाला आवडला असेल. Thanks for watching, bye bye. परत एकदा भेटूया नवीन ब्लॉगमध्ये.